लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेस सर्व लाडक्या बहिणींनी रक्ताचं पाणी करून आदरणीय भाई मोदी हे पंतप्रधान व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली विधानसभेच्या वेळेस आमच्या सगळ्या कॉरिडॉर बाधित बहिणींनी देव पाण्यात ठेवल्या महिलांनी तुम्हाला पवित्र हाताने मतदान केलेलं आहे आमच्याकडे कुठलीही गोष्ट अशी नाही आहे आम्ही फक्त कमळ पाहिलं आमची एकच इच्छा आहे की देवाभाऊंनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे फक्त महिलांची एक आम्हाला भेट हवी आहे सर्व महिला आम्ही तुम्हाला भेटू इच्छितात मधले आदले आज, आज आम्ही रक्ताचा टिळा लावून माननीय नरेंद्रजी मोदी देवेंद्रजी फड़णवीस एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार यांना रक्ताचा टिळा लावून ओवाळणी केलेली आहे एकच मागणी आहे की कॉरिडॉर रद्द झाला पाहिजे ज्याची आवश्यकता नाही आणि विकासाला आमचा विरोध नाहीये तुम्ही पंढरपूरच्या पंचक्रोशीमध्ये पाहिजे तेवढा विकास करा आज महिलांची त्या घराशी अटॅचमेंट श्रद्धा परंपरा रूढी यांचा सर्वनाश करू नका अशी आमची लाडक्या बहिणींचा मागणी आहे हो राखी ही नो कॉरिडॉर नो डी पी राखी आपण तयार केलेली आहे आणि आपण ही नरेंद्र मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांना आपण पाठवतोय आणि मला निश्चित खात्री आहे की देवेंद्र फडणवीस हे अतिशय कुटुंब वत्सल आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींचे भाऊ आहेत आम्हाला निश्चितपणे ते न्याय देतील आणि हा कॉरिडॉर रद्द करतील देवेंद्र फडणवीस एका मुलाखतीत सांगितले माझ्या घरात तीन स्त्रिया मान्य करतील मान्य करणार मला अशीच अपेक्षा आहे की कॅरिडॉर हा रद्द झालाच पाहिजे मला शंभर टक्के खात्री आहे कारण ते अतिशय प्रेमळ मातेचे सुपुत्र आहेत एका गोंडस मुलीचे पिता आहेत आणि आमच्या सगळ्या

I Porque... got